अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
त्या पोषण पखवाडामा वजन उंची जे पोरेस लेतस आपण, जसं कुपोषण म्हणजे बारीक पोरे राहतस, तसं जास्त लठ्ठ पोरेसनं पण कुपोषण राहस. मग ते कुपोषण व्हायला नको म्हणून आपण काय करायला पाहिजे? जास्त तेलकट नको, तुपकट नको, मैदा नको, बाहेरना मैदाना पदार्थ नको किंवा बाहेरनं कुरकुरे बिस्किट नको. मग भाजी, पोळी, भाकरी, हिरवा भाजीपाला, कडधान्य असं. आणि ऋतुपत्रक ज्या टाइमला वजन भरतस आम्ही, जर कुपोषित पोरे ना तर लाल पट्टा मा, पिवळा पट्टा मा असं पोरेसनं वजन येस, ते कुपोषित राहतस. आणि हिरवा पट्टा मा चांगलं वजन राहस पोरेसनं. आणि नंतर पांढरा पट्टा, जर हिरवा पट्टाना वरते उन तर आदर्श वजन आहे, पण जास्तीनं जर पांढरा पट्टा मा वरते उन तर ते बाळा जास्त लठ्ठ वस. मग जास्त लठ्ठ जर होईना तर मग शुगर, बीपी असा आजार लागतस. म्हणजे वय लागत नाही आता, चला व वयस्कर येतस आणि मगच आजार पण येस असं काही नाही. लहान पोरेसले पण अटॅक येतस, लहान पोरेसले पण शुगर, बीपी असा त्रास होस. म्हणून मग पोरेसले ना भरपूर मैदानी खेळ खेळायला पाहिजे. आपण आपला लहानपणी नदीवर, नालासवर, वावरमा, झोकावर अशा असा खेळतो आपण. आता ना पोरे काय करतस, टी व्ही, मोबाईल, बशीन बशीन खावा ना, मग ते लक्ष नाही ताटवर, कितलं पोट मागेल आणि कितलं नाही खादं. एखादा आहे दोन वेळा पण तीन वेळा पण दकी दकी खाई जास, आणि एखादा आहे ते पहिला ताटमानं पण संपत नाही, असं पण रास. मग जास्त उपाशी राहामुळे पण लठ्ठ होस माणूस आणि जास्त खावामुळे पण लठ्ठ होस माणूस. म्हणून मग आपल्या पोरेसनाकडे व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे. दिवस मा आठ वेळा तरी जेवण व्हायला पाहिजे पोरेस.